आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता.
बारामतीतील दोन मुलींना हडपसरमध्ये दारू पाजून मित्राच्या खोलीत चौघांकडून सामूहिक लैंगिक अत्याचार. बारामतीतील दोन अल्पवयीन मुलींना दारू पाजून पुण्यातील हडपसर परिसरातील त्याच्या मित्रांच्या खोलीत चौघांनी लैंगिक अत्याचार केलाय. या प्रकरणी बारामती पोलिसांनी तातडीनं सूत्र हलवत तिघांना अटक केली आहे, तर एक आरोपी अद्याप फरार असून त्याच्या मागावर पोलीस पथक आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सुदर्शन राठोड यांनी याबाबत अधिक माहिती दिली. राठोड यांनी सांगितले की या प्रकरणी ज्ञानेश्वर भरत आठोळे वयवर्ष 27 राहणार सावळ, अनिकेत प्रमोद बेंगारे वयवर्ष 20 राहणार बयाजीनगर रुई बारामती व यश उर्फ सोन्या शिवाजी आटोळे वयवर्ष 21 राहणार सावळ तालुका बारामती अशा तिघांना पोलिसांनी अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार 14 सप्टेंबर रोजी दोन अल्पवयीन मुली बेपत्ता झाल्याच्या वेगवेगळ्या फिर्यादी बारामती तालुका पोलीस ठाण्यात दाखल झाल्या होत्या. त्यानुसार पोलिसांनी अज्ञातांविरोधात अपहरणाचा गुन्हा दाखल केला होता. या दोन्ही मुली शहरातील वेगवेगळ्या शाळांमध्ये 9वीमध्ये शिक्षण घेत आहेत, परंतु त्या एकमेकींच्या मैत्रिणी आहेत. त्या घरात कोणाला काहीही न सांगता निघून गेल्या होत्या. पुण्यात ST बसने जाताना त्यांनी ज्ञानेश्वर आटोळे यांच्याशी संपर्क साधला. त्याने हडपसर परिसरातील खोलीवर त्या दोघींना बोलवलं. त्यानंतर दोघा मित्रांना या मुली येत असल्याचे सांगितले. मुली पाठोपाठ तो आणि अन्य एक जण बारामतीतून हडपसरला पोहोचले. तिथं एका मित्राच्या खोलीवर या मुलींना घेऊन गेले. रात्री त्यांना दारू पाजून चौघा आरोपींनी आळीपाळीनं दोघींवर लैंगिक अत्याचार केला. दरम्यान यातील एका मुलीनं हडपसरहून येथील एका प्रवाशाच्या मोबाईलवरून तिच्या आईला फोन केला. आईनं बारामती तालुका पोलिसांना याची माहिती दिली. त्यानुसार तालुका पोलिसांनी हडपसर पोलिसांशी संपर्क साधत मुलींना ताब्यात घेतले. बारामतीतून महिला पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांचं एक पथक हडपसरकडे रवाना झाले. 16 मे रोजी या मुलींना पोलिसांनी बारामती ग्रामीण पोलीस ठाण्यात आणलं. इथं त्यांचे महिला पोलिसांकडून समुपदेशन केले जात असताना या दोघींनी दारू पाजून चौघांनी लैंगिक अत्याचार केल्याची माहिती दिली. त्यानुसार सुरुवातीला ज्ञानेश्वर याला अटक करण्यात आली. त्याच्याकडून अन्य आरोपींची नावं निष्पन्न झाली. त्यानुसार बेंगारे व सोन्या आटोळे या दोघांना अटक करण्यात आली आहे. या प्रकरणातील चौथा आरोपी अद्याप फरार आहे. त्याच्या मार्गावर पोलीस पथक असून आज संध्याकाळी तो पोलिसांच्या हाती येण्याची शक्यता आहे. या घटनेत दोन वेगवेगळ्या फिर्यादी दाखल झाल्यात. एका घटनेत बालकांचा लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियमासह ॲट्रॉसिटी, लैंगिक शोषण, तर दुसऱ्या घटनेत लैंगिक शोषणाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेमुळे बारामतीत खळबळ उडाली आहे. पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी बारामती भेटीत या प्रकरणाची माहिती घेत कडक कारवाई करण्याच्या सूचना दिल्या आहेत.